तर बघू शकतात मित्रांनो, नांदेडमध्ये अचानकच वारं सुटले जोरात, एकदम भयानक वारं सुटले. जसं त्या दिवशी सुटलं होतं, सगळा कचराच कचरा, पुन्हा लाईट गेलेली आहे प्रत्येक भागातली. हा आयट्याचा मेन परिसर आहे आणि इथली सुद्धा लाईट घातलेली आहे, कारण वारं एवढं सुटलंय की झाडं पडू शकतात. बॅनर आहेत रस्त्यावर जागोजागी, तर या बॅनरची खबरदारी म्हणून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कदाचित लाईट घातली असेल. आपण पण एका बॅनर खालीच थांबून इथे बॅनर पडायचे, आपण बाजूला जाऊ. चला अगोदर. भाई जोरात पाऊस चालू झालाय, अगोदर एवढा जोरात नव्हता, आता लय वाढलाय. आपण थांबूत मस्त येवलेच्या बाजूलाच, जोपर्यंत पाऊस जात नाही. वारंही सुटले आणि पाऊसही चालू आहे. नांदेडमध्ये चार पाच दिवसानंतर आज पुन्हा एकदा पाऊस जोरात, ते पण वादळ वाऱ्यासोबत. प्रत्येक बॅनर वाकलेत खाली, बॅनर लावलेले I T I चौकात. तर मित्रांनो, आपण जसं की म्हणलं होतं थोड्या वेळाखाली की वारं खूप सुटले, बॅनर पडू शकतात. तर एक बॅनर फाटलेला आहे आणि एक बॅनर हे मुळातूनच तुटून खाली पडलेलं आहे रस्त्यावरच. आता बॅनर पडला आहे भर रस्त्यावर, त्याच्यामुळे ट्रॅफिकवाल्यांना, येणाऱ्या जाणाऱ्या वाह वाहन चालकांना याचा त्रास होणारच. हे बॅनर तर फाटूनच गेलेत, अजून पण दोन तीन बॅनर फाटलेत पलीकडे. बघू शकतात मित्रांनो, I T आयच्या थोडंसं पुढं आले की हे कोणाचं तरी लग्नाचं बॅनर आहे, रुपाली आणि मोहित काहीतरी. तर हे सुद्धा बॅनर पडले वाऱ्यामुळे. तर किमान तो पावसाळ्याच्या दिवसामध्ये एवढे मोठमोठे बॅनर लावायचेच नाही, त्याच्यामुळे एखाद्याचं नुकसानसुद्धा होऊ शकतं, कोणाला दुखापतसुद्धा होऊ शकते. अजून किती बॅनर पडलेत माहिती नाही, आपल्याला जेवढे व्हिडिओमध्ये घेता येतात तेवढे आपण घेत आहेत. बघू शकतात मित्रांनो, हे बॅनर एक साईडनं पूर्ण तुटून गेलेलं आहे, फक्त खालून सपोर्ट बाकी आहे. आणि हे बॅनर आहे एक्झॅक्ट आपल्या नांदेडच्या शासकीय विश्रामगृह nanded, म्हणजेच रेस्ट हाऊसच्या अगदी समोरच लावलेलं आहे. विठ्ठल पाटील डक यांचं बॅनर आहे बहुतेक, हां त्यांचंच आहे. तर हे सुद्धा पडता पडता वाचले. तर किमान पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तरी छोटे बॅनर लावावं अशी अपेक्षा करूयात, जेणेकरून कोणाला जीवितहानी होणार नाही किंवा कुठलं नुकसान होणार नाही. कारण एखाद्या बारला कसं आपण जर इथून जा फुटपाथून जात असताना जर बॅनर अचानक कोसळलं तर जखमी पण होऊ शकतो त्याच्यामुळे. चला बघूत पुढे. शकतात मित्रांनो, हे पावडेवाडीचं रोड, इथं सुद्धा एक बॅनर पडले, ते पण आहे फुटपाथवरच बॅनर पडलेलं आहे इथं सुद्धा. माहिती नाही नांदेडमध्ये किती बॅनर पडलेत, पण भरपूर ठिकाणी बॅनर पडलेत, कारण वारं जोरात होतं आजचं. हे एक बॅनर चला बघू शकतात मित्रांनो, हा आहे मोर चौकचा भाग. इथं सुद्धा एक बॅनर फाटलंय आणि इकडचे हे बॅनर आहे ते खाली पडले पूर्ण, म्हणजे पूर्ण खाली पडलं नाही पण वरून त्याची दोरी सुटलेली आहे, खाली आदळले, रस्त्यावर टेकून आहे. तर इथं पण दोन बॅनरचं नुकसान झाले, हे इथं फाटूनच गेले. आणि दुसरं हे विठ्ठल पाटील डक यांचं सुद्धा बॅनर खाली कोसळले, म्हणजे वरची दोर सुटली आणि खाली टेकले रस्त्याला. आपण थांबलो आता रेस्ट हाऊसला एका झाडाखाली.
रेस्ट हाऊसचा परिसर आहे. वारं तर सुटले, वाऱ्यासोबत पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे आपण एका कोपऱ्यावर थांबलो बॅनर खाली. आता पावसाचा जोर वाढलाय, जोरात यायले पाणी. बापू वारं, तुफान वारं सुटलंय आता, बघू शकतात पाणी.